हुकुमाची राणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राणी पुन्हा एकदा घरी जायला निघालेली असते आणि गजाभाऊने आता पुन्हा एकदा राणीला छेडायचं ठरवलेलं असतं. म्हणजेच राणीला कसा जास्तीत जास्त त्रास देता येईल याचा विचार गजाभाऊ करत असतो. त्यामुळे तिच्या सायकलला सुद्धा चोरांच्या राणीचा रथ असं त्याच्यावर लिहिलेलं असतं. त्यावर हे सगळं बघून राणी खूप जास्त भडकते. इतके दिवस राणी आता काही बोलत नव्हती, पण राणीला आता या सगळ्याचा संताप होऊ लागतो, कारण आता सगळं काही डोक्याच्या वरून चाललेलं असतं. राणी जोरात ओरडते आणि राणी विचारते की हे सगळं कोणी केलंय? ज्यांनी कोणी केलंय त्यांनी समोर या. तुम्हाला हे सगळं करायला जरा देखील लाज वाटत नाही का? ज्यांनी कोणी केलंय ना त्यांनी सरळ या, समोर या आणि माझ्या समोर बोला की हे कोणी केलंय. तेवढ्यातच गजाभाऊ, ती कमलाक्का, सगळेच जण आता तिथे येतात आणि आता म्हणू लागतात की आम्ही केलेलं आहे, बोल काय करणार आहेस आता बोल. गजाभाऊ तिला बोलतो. त्यावर आता खूप जास्त राग जो आहे तो आलेला असतो तो म्हणजे राणीला, कारण राणीला आता खूप जास्त या गोष्टी सहन होत नसतात, कारण तिने आतापर्यंत खूप काही गोष्टी सहन केलेल्या असतात. पण आता गजाभाऊ जो असतो तो तोंडाला येईल ते बोलू लागतो. त्यामुळे राणीला या सगळ्याचा खूप जास्त राग येतो. तर राणी आता म्हणत असते की तुम्ही किती वेळा मला त्रास द्यायचा प्रयत्न करताय, कुठेतरी हे सगळं थांबवा. पण गजाभाऊ बोलत असतो की राणीचा रथ हा चोराचाच आहे, कारण तू चोर आहेस आणि केवढी ती चोरी केली आहेस, घड्याळ चोरलंयस, उद्या आमचं काही बी चोरी होऊ शकतं, सगळ्यांनी सावध राहा बरं, ही राणी आहे ना राणी पक्की चोर आहे चोर, असं आता गजाभाऊ बोलत असतो. राणीला या सगळ्याचा राग येतो आणि राणी म्हणत असते की आता पुरे झालं, माझ्यावरची चोरी अजूनही सिद्ध झालेली नाहीये, पण तुम्ही लोक मला इतकं नाव ठेवताय, सिद्ध झाल्यावर मग बोला ना, पण घड्याळ मी चोरलंय असं अजून कुठे सिद्ध झालंय, ते घड्याळ हरवलंय, मला काहीच गरज नाही ते घड्याळ चोरायची, आणि आता पुरे करा हे सगळं. पण गजाभाऊ कसला ऐकतोय, कारण गजाभाऊला विक्रांतने हे सगळं करायला सांगितलेलं असतं, त्यामुळे गजाभाऊ तोंडाला येईल ते बोलत असतो. त्यानंतर आता राणी इतकी भडकलेली असते, तर आता राणीच्या समोरच मुद्दामून गजाभाऊ आता नाटक करू लागतो आणि म्हणत असतो की घाबरलो आहे, घाबरलो राणी, घाबरलो, तू काय बोलतेस ना त्याला मी घाबरलो, असं बोलून तो आता सगळ्यांनाच बोलू लागतो. राणी बघा ना कशी बोलते, सॉरी हा राणी, असं एकदम बोलू लागतो. त्याच्याबरोबर त्याच्याकडे असणारी जी माणसं असतात ती सुद्धा चकित होतात की गजाभाऊ चक्क राणीची माफी मागतोय, पण ही गजाभाऊची चाललेली नाटकं असतात. गजाभाऊ आता म्हणू लागतो की तुम्ही ना सगळ्यांनी असं नाही म्हणायचं की राणीचा रथ चोराचा, असं म्हणायचं ही चोरटी राणी महाराणी आहे, चोरांची महाराणी असं म्हणायचं. असं बोलून गजाभाऊ पुन्हा एकदा आता त्या राणीला भडकवू लागतो. राणी आता प्रचंड संतापलेली असते, तिला आता या सगळ्याचा खूप जास्त राग येतो आणि ती म्हणू लागते की पुरे करा आता, बस झालं हे सगळं, थांबवा कुठेतरी, सारखं सारखं काय तेच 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 तेच. त्यानंतर गजाभाऊ काही ऐकायला तयार नसतो. गजाभाऊ स्वतःसोबतच बाकी इतरांना देखील सांगू लागतो. तर इकडे आता राणीला खूप काही बोलत असतात, म्हणूनच आता गोठ्या तिची साईड घेतो. गोठ्या म्हणत असतो की गप्प बसा गजा, जास्त बोलू नको. तुला काय वाटतंय की तुलाच हे सगळं बोलता येतंय का? आणि ती राणी सहन करते याचा अर्थ असा समजू नको की ती एकटी आहे. आम्ही आहोत सगळीच जण तिच्याबरोबर. तिला काही बोललास ना तर लक्षात ठेव. आता इथे गोठ्या आणि त्यासोबत गजाभाऊ यांच्यामध्ये वाद होऊ लागतात. त्याच वेळेला राणीसुद्धा त्या गजाभाऊला समजावू लागते. तर गोट्या आता त्या गजाभाऊच्या अंगावरच धावून जातो. त्यावर राणी गोट्याला सांगत असते की जाऊ दे सोड, आपल्याला घरी जायला हवं, यांच्या नादी काय लागायचंय, असं बोलून त्याला मागे खेचत असते. त्यावर कमलाक्का म्हणते, हो हो तू आता घरीच जा, कारण या चोरांची इथे काही गरजच नाहीये. तू इतकी मोठी चोर आहेस ना की आम्हाला सुद्धा आमच्या वस्तू आता खूप जास्त सांभाळून ठेवायला लागतायत, असं देखील आता काहीच कमलाक्का बोलू लागते. त्याच वेळेला आता पुन्हा एकदा गोठ्यामध्ये पडून बोलू लागतो. त्यासोबत रतन देखील असतो गोठ्यासोबत त्याच्या बाजूने बोलायला. रतन सुद्धा म्हणत असतो, गजाभाऊ काय चाललंय काय हे, कुठेतरी थांबवा ना, किती वाढवताय हे प्रकरण. पण गजाभाऊ ऐकायला काही तयार नसतो. त्याचं आणि त्या कमलाक्काचं आता सुरूच असतं. आता मात्र त्यांचं ठरतं की जोर जोरात आता राणी चोर आहे हे म्हणायचं. त्याच वेळेला सगळ्या जणांच्या जोरजोरात घोषणा या सुरू होतात, राणी चोर आहे चोर आहे. या सगळ्याचा खूप जास्त राग गोट्याला येतो. गोट्या आता धावतच रतनला घेऊन त्या गजा गजाभाऊच्या अंगावर धावून जातो. गजाभाऊच्या अंगावर धावून गेल्याबरोबर गजाभाऊच्या कॉलरला तो हात घालतो. त्याबरोबर गजाभाऊ बोलतो, तुझी हिंमत माझ्या कॉलरला हात लावायची, बघा मी युनियनचा लीडर आहे, तुम्हाला आता सोडत नसतो, या सगळ्याचा बदला तर मी घेणारच. हे सगळं बघून मात्र इकडे विक्रांतला खूप जास्त हसू येत असतं. विक्रांत म्हणत असतो की जे ठरवलं होतं त्यापेक्षा कैक पटीने हे एक भारी झाले, असंच म्हणून तो हसू लागतो. तर आता इकडे विक्रांतचा आनंद द्विगुणित तर झालेलाच असतो, पण इकडे मात्र आता भांडणं खूप जास्त वाढत चाललेली असतात. तो गजाभाऊ जो असतो तो मात्र आता म्हणू लागतो, तुम्ही दोघांनी मिळून माझ्या कॉलरला हात घातलाय, त्यामुळे लक्षात ठेवा मी युनियनचा लीडर आहे, तुमची नोकरी कशी धोक्यात आणतो ती बघा. तर आता रतन आणि त्यासोबत गोट्या गजाभाऊला सरळ सांगतात, आम्ही नाही भीत, काय करायचंय ना ते बिंदास्त कर, बघायचंय आम्हाला सुद्धा काय करतोयस ते. इकडे कमलाक्का सुद्धा म्हणते, जा रे जा तुम्ही चोरांनो, या चोरटीला सपोर्ट करताय, तुम्ही सुद्धा तसलेच आहात. असं कमलाक्का बोलल्याबरोबर राणीला राग येतो. राणीला असं वाटत असतं की आपल्यासोबत या सगळ्यांची सुद्धा नावं खराब होत आहेत, पण राणी यावेळेला शांत नाही राहत. राणी सगळ्यांना चांगलं सुनावते. आता गजाभाऊ सुद्धा जास्तच माज करत असतो, तर त्यावेळेला राणी त्यांना सुद्धा म्हणते, आता हे सगळं थांबवा. तर इथे उभा राहिलेला विक्रांत या सगळ्याची मजा घेत असतो. तर त्यानंतर रतन आणि त्यासोबत गोट्या देखील गजाभाऊला चांगलंच सुनावतात. त्यामुळे गजाभाऊ म्हणतो की बघा, या सगळ्याचा बदला घेतल्याशिवाय तर मी शांत बसत नसतो. आणि त्याच वेळेला आता पुन्हा एकदा जोरजोरात घोषणा होऊ लागते, हे म्हणजे राणी चोर आहे.
काही जण राणी महाचोर आहे अशी देखील घोषणा देऊ लागतात. तर हे सगळी घोषणाबाजी सुरू असतानाच तिथे आता इंद्राची एंट्री झालेली असते. मात्र कोणालाच काहीच माहीत नसतं. बिचारी राणी मात्र हे सगळं काही सहन करत असते. त्याचसोबत इथे गजाकडची जी काही लोकं असतात ती मात्र आता खूप जास्त नावं राणीला ठेवत असतात. बिचारी राणी सगळं काही सहन करत असते. इंद्रा हे सगळं काही पाहत असतो. विक्रांतला तो विचारतो, काय चाललंय हे नेमकं मला कळेल का? त्याच वेळेला विक्रांत जो असतो तो म्हणत असतो की मी तुला म्हटलं होतं ना, सगळ्या कामगारांमध्ये असंतोष पसरला आहे, तेच चाललंय. इकडे कोणाचंही लक्ष नसतं, सगळीजणं फक्त राणीला नावं ठेवत असतात. गजाका कमलाका फक्त राणीला चोर चोर म्हणून हिनवत असतात. तर आता इंद्रा तिथे येतो आणि आता जोरात ओरडतो, थांबा, हे सगळं काय चालवलंय? त्याबरोबर सगळीच जणं पाहू लागतात. तर गजाभाऊ मात्र आता स्वतःची कातडी सांभाळत बोलू लागतो की ही राणी चोर आहे, चोर तर चोरवर शिरजोर, ही आमच्यावरच दादागिरी करते. बघा ना, आता एवढं सगळं हिच्या बाबतीत घडलंय तरीसुद्धा स्वतःला शाणी समजते आणि वर आमच्यावर दादागिरी करते, असं देखील आता गजाभाऊ बोलतो. त्यावर आता इथे इंद्रा राणीची बाजू घेऊन गजाभाऊला चांगलंच सुनावतो आणि म्हणत असतो की माझं घड्याळ चोरीला गेलंय हे प्रकरण माझं पर्सनल प्रकरण आहे, त्यामुळे तुम्ही या कंपनीमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा बाऊ का करताय आणि तुमचं काही यामध्ये काय जातंय? हे घड्याळ माझं हरवलंय, तुमचं काय नुकसान झालंय यामध्ये, मला जरा सांगाच ना. त्याबरोबर आता कोणी देखील काहीही बोलायला तयार नसतात, सगळेजण शांत असतात. तर आता मात्र आवाज उठवून इंद्रा बोलत असतो की हा विषय मला पुन्हा कंपनीत यायला नकोय. जर हा विषय पुन्हा पुन्हा जर तुम्ही काढत राहिलात ना तर त्याचे परिणाम काय होतील हे लक्षात ठेवा, असं देखील आता बोललं जातं. हे बोलल्यानंतर आता इंद्रा घरी येतो. विक्रांत आणि इंद्रा दोघंही जण एकत्र आलेले असतात. तर विक्रांत इंद्राला म्हणत असतो की आज जे काही ऑफिसमध्ये झालं ना ते मला नाही आवडले आणि तिथे तू उभा होतास त्यावर तू काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी होतीस, पण तू काहीच ॲक्शन घेतली नाहीस, याचा जास्त त्रास मला होतोय, तू यावर काहीतरी बोलायला हवं होतं, असं देखील आता बोललं जातं. त्याच वेळेला मात्र आता विक्रांत म्हणत असतो की मी काय बोलायचं होतं आणि त्या कामगाराने माझं ऐकलं असतं का? इंद्रा म्हणत असतो की तुला कामावर कशाला ठेवले, तुला तिथे काम सांभाळायला आलं पाहिजे ना, पण तू नाही, तू कुठे काम सांभाळलंस, तुला या कामाबद्दल काहीच वाटत नाहीये, उलट तू या सगळ्याची मजा बघत बसलास, मला ही गोष्ट तुझी आवडलेली नाहीये, असं देखील आता तो म्हणू लागतो. तर आता विक्रांतला इंद्रा चांगलीच धमकी देतो आणि म्हणतो की पुन्हा जर मला असं आढळलं ना तर मी तुला कामावरनं काढून टाकेन. हे असं ऐकल्यानंतरच विक्रांतला तर धक्काच बसतो, कारण सरळ सरळ इंद्राने त्याला कामावरून काढून टाकायचीच धमकी दिलेली असते, त्यामुळे त्याला काय बोलावं आणि काय नको हे समजत नाही. इंद्रा इतकं बोलतो आणि तिकडनं आता निघून जातो.
तर आता इंद्रा गेल्यानंतर इकडे मात्र खूप जास्त राग विक्रांतला येतो, कारण आता विक्रांतचं सगळं काही विस्कटूनच गेलेलं असतं. त्यानेच इथपर्यंत या इंद्राला आणलेलं असतं आणि असं इंद्राच त्याला धमकी देतोय म्हटल्यावर त्याच्याच पायाखालची जमीन आता सरकलेली असते, त्यामुळे तो खूप जास्त टेन्शनमध्ये येतो. तर आता राणी घरी आलेली असते. राणी घरी आल्यानंतर तिला वाटतं की बुवाच आले आहेत. तर आई बुवांना म्हणते, काय हो किती तो उशीर, थांबा तुम्हाला काहीतरी खायलाच करते. तर बघते तर काय, आई म्हणते अगं तू आलीस व्हय, मला वाटलं की हे आलेत, तर आता गेले कुठे आहेत बापू, असा प्रश्न ती करू लागते. तर त्यावर ते काम शोधायला गेलेत हे आता कळलेलं असतं, त्यामुळे राणी आता खूप जास्त टेन्शनमध्ये येते. राणी म्हणत असते की पण तू त्यांना का पाठवलं, नाही पाठवायला पाहिजे होतंस, तू थांबवायला पाहिजे होतंस त्यांना, असं का केलंस तू? बघ आता काही झालं तरी मला त्यांना शोधायला हवं. तरी ते एका हॉटेलमध्ये त्यांना काम मिळालेलं असतं आणि बिचारे बुवा भांडी घासायचं काम करत असतात आणि वर जो तिथे असणारा माणूस असतो म्हणजेच तो हॉटेलचा मालक, तो बुवांवर खूप जास्त दादागिरी करत असतो आणि म्हणत असतो की लवकर भांडी घासा. तेवढ्यातच बुवा भांडी घासायला बसणार तेव्हा त्यांना चक्कर येते आणि ते पडणार असतात. तेवढ्यातच राणी त्यांना येऊन सावरते. राणी म्हणत असते की बुवा हे सगळं काय करताय तुम्ही, मला नाही आवडलेलं हे तुम्ही करताय ते. त्यावर बुवांना ती आधार देत असते आणि बुवांची बाजू घेऊन ती आता त्या माणसावर सुद्धा ओरडते आणि म्हणत असते की ही कोणती पद्धत आहे हो बोलायची, नीट बोलता येत नाहीये का तुम्हाला? त्यावर तो माणूस म्हणतो की ओ मी कोणाची इथे दया करायला नाही बसलो, इथे कामसुद्धा महत्त्वाचे आहेत, काय आहे ना ते माझ्याकडे कामाला आलेले आहेत, त्यामुळे मी दयामाया कोणाशी करत नाही, दयामाया करत बसलो तर माझी कामं कशी होतील? तर आता बुवांना म्हणत असते राणी, चला बरं तुम्ही इकडनं, ही कामं तुमच्याशी झेपणार नाही. त्यावर बुवा म्हणतात अगं दिवसभर आज काम केलंय, त्याचा पैसा भेटणार नाही, मग अशी काय करतेस तू, एवढी भांडी घासतो मी. परंतु आता राणी ऐकत नसते. राणीने आता तिथे त्या गोठ्याला सुद्धा बोलवलेलं असतं. तर आता राणी म्हणत असते की तुमच्या वाटचं काम मी करते, पण तुम्ही आता इकडनं उठा बरं, तुम्ही घरी जा, आईसुद्धा तुमची काळजी करते आणि तुम्ही इथे बसलात, तुमचं काम मी करते. त्यानंतर आता तिथे गोठ्या आलेला असतो आणि गोठ्या जो असतो तो आता बुवांना तिकडनं घेऊन जातो. तर त्यानंतर राणी जी आहे ती मात्र तिकडे सगळीच भांडी घासायला बसलेली असते, कारण तिला ते काम पूर्ण करायचं असतं बुवांसाठी. तर त्याच वेळेला ती आता विचार करू लागते. ती विचार करत असते की काही झालं तरी त्या घड्याळाचा शोध लावायला हवा. आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की ज्या दिवशी तिकडे पिकनिकला गेले होते तिथे आता जायचं आणि ते डोंगर चढायचा आणि तिकडे सगळीकडे जिथे जिथे थांबलो होतो तिकडे सगळीकडे शोधायचं. त्यानंतर आता ती त्याच वाटेने चाललेली असताना तिला आता चिकू आणि अजित भेटतात. चिकू आणि अजितला बघून राणी विचारते, हे काय तुम्ही दोघं इतक्या रात्रीचे कुठे जात आहेत, ते सुद्धा बाईकने?
त्यावर अजित म्हणतो, अगं राणी, तुझ्यावर चोरीचा आरोप लावलाय, मग तुझ्यावरचा तो आरोप पुसून टाकायला नको का? त्यासाठी आमची खूप जास्त मेहनत चालली आहे, आम्ही घड्याळ शोधायला गेलो होतो. हे ऐकल्यानंतर राणीला तर धक्काच बसतो. राणी म्हणत असते की असं कशाला केलं तुम्ही, असं करत जाऊ नका. त्यावर अजित आणि चिकू म्हणतात, अगं आम्हाला तुला मदत करायची आहे, आमच्यामुळे तुझ्यावर इतके भयानक आरोप लागलेत, ते पण चोरीचे, जी तू केलीच नाही आहे, म्हणूनच आम्ही तुझ्यासाठी मदतीला हे करतोय. त्यावर राणी म्हणत असते की मी सुद्धा ठरवलं होतं, आता मी तिकडेच निघाले होते. मी ठरवलं की आपण जिथे नाश्ता जेवण केलं ना त्या ताईकडे मी राहणार होते आणि सकाळी जाऊन सगळं काही पालथं घालणार होते. मी आता सकाळी जातेच तिथे आणि सगळं बघते. त्यावर मात्र आता चिकू म्हणू लागते की काहीच गरज नाही जायची तिथे, कारण आम्ही सगळं काही बघून आलो आहे. आपण जिथे जिथे थांबलो होतो, ज्या ज्या स्टॉलवर थांबलो होतो तिथे सगळीकडे चौकशी केली, सगळीकडे शोधलं आहे, पण तिथे घड्याळ सापडलंच नाही आहे. ही गोष्ट आता जेव्हा इकडे राणीला कळते तेव्हा राणी म्हणते, बापरे, मग ते घड्याळ कुठे पडलं असेल, आता कसं शोधायचं ते घड्याळ, एकतर माझ्याकडे खूप जास्त दिवस कमी उरलेत, असं देखील आता ती म्हणू लागते. त्याच वेळेला आता अजित आणि चिकू हे दोघंही जण म्हणतात, आता आमच्याकडे कल्पना आहे. चिकू म्हणत असते की बघ, माझ्याकडे काही पैसेच आहेत पॉकेट मनीचे, त्यासोबत अजितकडे सुद्धा असतीलच, आणि मी माझ्या फ्रेंडकडनं थोडेसे उधार घेते. आपण एक काम करूया, सेम टू सेम घड्याळ आहे ना आपण ऑर्डर करूया, ते सुद्धा ऑनलाईन. मी ते बिल पण शोधतो कुठे आहे घरात ते, अजित म्हणतो, आणि आपण ते आजच ऑर्डर करूया, असं त्यांचं ठरतं. पण आता राणी त्या सगळ्याला नकार देते. राणी म्हणत असते, अरे नको, तुम्ही माझ्यासाठी इतकं हे काही करू नका, मला हे आवडणार नाही, तुम्ही माझे मित्र आहात ना, मग मित्र असं करतात का? मग चिकू म्हणते, मग मित्रच तर संकटात कामात येतात ना. पण राणी म्हणत असते की माहिती आहे तुम्ही माझ्या कामाला याल, पण असं नको, मी माझ्या हिमतीवर ते सगळं शोधून काढेल आणि मला माहिती आहे माझ्याकडनं चूक झाली आहे ना, मग मी शोधून काढेन, पण प्लीज तुम्ही असं काही चुकीचं करू नका, मला ते आवडणार नाही, असं देखील राणी आता म्हणत असते. त्यावर चिकू आणि अजित म्हणतात की चालेल, नाही करणार, पण तुला कसलीही मदत लागली ना आमची तर हक्काने आम्हाला सांग, असं देखील ते राणीला म्हणतात. राणी म्हणत असते की हो, मी तुम्हाला नक्कीच सांगेन, पण आता तरी सध्या मी त्याच याच्यामध्ये आहे की ते कधी एकदा घड्याळ भेटतंय. तर त्यानंतर राणी, तुला काही झालं तरी आम्ही मदत करायला आहोत, तुझ्या पाठीशी आम्ही कायमच आहोत, असं चिकू आणि अजित सांगून तिचं मनोबल वाढवत असतात. त्यामुळे राणीला सुद्धा खूप बरं वाटतं. राणी म्हणत असते त्यांना की आता खूप उशीर झाला आहे, जास्त उशीर इथे थांबू नका, चला आता जायला हवं, तुम्ही सुद्धा गाडीने लवकर जा आणि उशीर करू नका, बाईकने आलात ना त्यामुळे म्हटलं. त्यानंतर ते निरोप देऊन जातात. तर आता मात्र पुढे आपल्याला पाहायला मिळतं की वटपौर्णिमा असते. त्याच वेळेला आता मालतीसुद्धा वडाच्या झाडाची पूजा करत असते. तेवढ्यातच इंद्रा तिथे येतो. इंद्रा तिथे आल्यावर इंद्रा म्हणत असतो की आई मी जाऊ का? परंतु मालती म्हणते की थांब ना जरा, तेवढ्यातच तिथे थोडं पाणी साठलेलं असतं आणि वरतून आहे ना एक वायर तुटते आणि त्या पाण्यात पडते, त्यामुळे पूर्ण पाण्यामध्ये करंट आलेला असतो. तर तिथेच आता राणी आणि राणीची आई आलेली असतात. राणी हे सगळं पाहते आणि समोरूनच तिला इंद्रा येताना दिसतो. इंद्राने पायातनं चप्पलसुद्धा काढलेली असतात, त्यामुळे आता राणीला धक्का बसतो, कारण राणीला कळून चुकलेलं असतं की आता इंद्राला खूप मोठा झटका लागणार आहे, तो सुद्धा करंटचा. त्यामुळे राणी आता या सगळ्यातून इंद्राला वाचवणार आहे. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.